शेनगाव तहसील कार्यालयावर कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचा मोटारसायकल मोर्चा आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता धडकला आहे शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्यावी तात्काळ पीक विमा द्यावा जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी वन्य प्राण्याचा बंदोबस्त करावा येलदरी धरणातून डावा कालवा काढावा यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते मारुती गीते सामाजिक कार्यकर्ते वसंतराव औचार्य यांच्यासह शेतकऱ्यांच्या वतीने शेनगाव तहसील कार्यालयावर मोटारसायकल मोर्चा काढून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे आमचं पाणी नांदेडला पळवलं त्या लोकप्रतिनिधीला लाज वाटा पाहिजे आमच्या पाणी आम्हाला अजून देऊ शकले शकले नाही कर्जमाफी सत्ताकडे सरकारला केली नाही इथं केदार संकुलान नाही आणि इथं एमआयडी सी तालुक्याला नाही ह्या गोष्टी जल जीवन अंतर्गत खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि लवकरात लवकर या आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करून सरकार न्याय करावा अन्यथा आम्ही याच्या आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन चढून सरकारी मोर्चा काढलेला आहे आज कुठेतरी या महाराष्ट्रात जे शेतकरी बांधव शेतीमध्ये राब राब रोबतात कष्ट करतात आणि रात्रंदिवस चोवीस तास तर नाही अठ्ठेचाळीस घंटे माझा शेतकरी शेतामध्ये काम करतो या सोयाबीनला भाव नाही या कापसाला भाव नाही हे कुठंतरी कृषी मंत्री झोपी गेला का अरे हे दरबद्री सरकार या शेतकऱ्यांसाठी कधी जागी होणार आहे झोपचा फोन घेऊन तुम्ही लाडकी बहीण योजना काढली पण माझ्या शेतकऱ्यासाठी तुम्ही कोणती लाडकी योजना काढली हे सांगा आम्हाला